नमस्कार, मी उन्मेष खंडाळे. माय महानगरच्या या विशेष लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आज एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. खऱ्या अर्थानं तो शिवसेना शिंदे गटानं समोर आणलेला आहे आणि तो व्हिडिओ म्हणजे कुख्यात डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक साथीदार सलीम कुत्ता याच्याबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांचा तो व्हिडिओ आहे. अक्षरशः ते त्यामध्ये एकमेकांसोबत डान्स करताना दिसत आहे. हे सुधाकर बडगुजर कोण आहेत आणि सलीम कुत्ता सोबत त्यांचे काय संबंध आहेत या संबंधीच आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत आपलं महानगरचे नाशिकचे निवासी संपादक हेमंत भोसले सर. सर नमस्कार, तुमचं या चर्चेत स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही पाहिलंय की तो व्हिडिओ व्हायरल होतोय आता मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्यामध्ये सुधाकर बडगुजर हे डान्स करताना दिसत आहेत. ते सुधाकर बडगुजर आणि शिवसेना यांचा काय संबंध आहे आणि ते नेमके सुधाकर बडगुजर आहेत कोण, काय सांगाल सर?
सुधाकर बडगुजर हे शिवसेनेचे नाशिकचे महानगर प्रमुख आहेत. सुरुवातीपासूनच थोडंसं वादग्रस्त व्यक्तिमत्व हे राहिलेलं आहे. शिवसेनेत संजय राऊतांचे, जे खासदार संजय राऊत आहेत, तर त्यांचे निकटवर्तीय म्हणून सुधाकर बडगुजर यांना पहिलेपासूनच ओळखलं जातं. अगदी सुरुवातीच्या काळापासून, अगदी जर आपण साधारणतः 20 वर्षाच्या आधी जर त्यांचा सगळा इतिहास जर बघितला तर 20 वर्षापूर्वी सुधाकर बडगुजर हे ठेकेदार होते. विविध पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना असतात त्यांची कामं बडगुजर हे घेत होते आणि ते कामं घेऊन मग त्यांची माजी महापौर दशरथ पाटील यांच्याशी एक जवळीक झालेली होती आणि त्यांचे जवळचे कार्यकर्ते म्हणून बडगुजर हे ओळखले जायचे. केवळ कार्यकर्ते नाही तर जसं जसं बडगुजर हे ठेकेदारीच्या व्यवसायातून त्यांना चांगलं उत्पन्न मिळायला लागलं तर त्यांनी एक पतसंस्था सुरू केली आणि त्याला त्या माजी महापौर दशरथ पाटलांचं नाव दिलं होतं. परंतु काही काळानंतर दशरथ पाटील आणि बडगुजर यांच्यात वितुष्ट निर्माण झालं आणि मग त्यानंतर दशरथ पाटील यांनीच ऑब्जेक्शन घेतलं होतं की ते या बँकेला माझं नाव नको, म्हणून त्यांनी ते नावही बदललेलं आहे. म्हणजे बडगुजर यांचा प्रवास साधारणतः महापालिकेच्या कामांच्या ठेकेदारीपासून झालेला आहे आणि एक बडे ठेकेदार म्हणून त्यांची नाशिकमध्येच ओळख होती. त्यानंतर ते नगरसेवक झाले, शिवसेनेचे नगरसेवक झाले आणि त्यापूर्वी अपक्षही नगरसेवक झाले आणि त्या काळामध्ये त्यांनी शिवसेनेशी जवळीक करून ते नंतर शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला दिसतोय. तर बडगुजर जेव्हा महापालिकेत नगरसेवक म्हणून कार्यरत होते, म्हणजे आता जी प्रशासन राज आलेलं आहे त्याच्या आधीपर्यंत बडगुजर हे कार्यरत होते आणि तोपर्यंत त्याच्या आधी बडगुजर हे काही कामं घ्यायचे आणि त्यांच्यावर एक कायम असा संशय राहिलेला आहे की बडगुजर हे महापालिकेची कामं घेतात आणि जर महापालिकेचा मुंबई प्रांतिक अधिनियम जो कायदा आहे तर त्या अधिनियमानुसार नगरसेवकाला असे कुठलेही कामं घेता येत नाही आणि त्यामुळे बऱ्याचदा विरोधी पक्षांनी बडगुजर यांच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेतलेला आहे. साधारणतः 2007-8चा काळ असेल, त्या काळामध्ये महासभेमध्ये जोरदार आत्ताच्या भाषेत सांगायचं तर राडा झाला आणि त्या त्या सगळ्या गोंधळामध्ये बडगुजर हे महापालिकेचे जावई आहेत का, त्यांना इतके मोठे कामं का दिले जातात, नगरसेवक असूनही त्यांना कामं का दिले जातात, अशा पद्धतीने राष्ट्रवादीच्या काही नगरसेवकांनी आंदोलन केलं होतं. आणि त्यानंतर मात्र बडगुजरांनी स्पष्टीकरण दिलं की ह्या बडगुजर अँड बडगुजर जी कंपनी आहे, ठेकेदार कंपनी, तर त्याचा माझा कुठलाही संबंध नाही. कागदोपत्री ते ह्या कंपनीत कुठेही दिसत नाही. कदाचित त्यांचा मुलगा असेल किंवा अन्य नातेवाईक असतील, पण कागदोपत्री ते या कंपनीत दिसत नाही. त्याच्यामुळे त्या कायद्याच्या कचाट्यातनं ते बाहेर निघालेत. आणि सातत्याने म्हणजे आर्थिकदृष्ट्या प्रबळ नगरसेवक असल्यामुळे पक्षाच्या वेगवेगळ्या कार्यांमध्येही बडगुजरांकडनं आर्थिक मदत घेतली जात होती, जसं सभा असतील, समारंभ असतील, तर त्यामुळे एक बाहुबली नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं. सर्वार्थाने ते बाहुबली असे नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि मधल्या काळामध्ये अजय बोरस्ते आणि बडगुजर, जे आता शिंदे गटाचे जे महानगर जिल्हा प्रमुख आहेत अजय बोरस्ते आणि सुधाकर बडगुजर, हे दोन्ही अतिशय निकटवर्तीयांचे दोघांचे निकटवर्तीय संबंध होते. परंतु काही काळानंतर दोघांमध्ये वितुष्ट आलं. त्यानंतर अतिशय जानी दुश्मन ज्याला आपण म्हणतो की तसे जानी दुश्मन हे दोघ जण झाले आणि बडगुजर आणि बोरस्ते हे कधीही एकत्र येऊ शकत नाही अशी चर्चा सुरू झालेल्या होत्या. ज्यावेळेस शिंदे गटाची स्थापना झाली त्यावेळेला बोरस्ते आणि त्यांचे सहकारी नगरसेवक हे शिंदे गटात गेले आणि बडगुजर मात्र हे उद्धव ठाकरेंच्याच गटात राहिलेले दिसतात. कारण संजय राऊतांचे अतिशय निकटवर्तीय हे असल्यामुळे बडगुजर असतील, त्यानंतर विजय करंजकर असतील, विनायक पांडे असतील, सुनील बागुल असतील किंवा वसंत गीते असतील, हे काही जुने लोक होते, हे उद्धव ठाकरेंच्या सोबत राहिलेले दिसत आहेत. आपण जर बघितलं तर काही काळापूर्वी जो ललित पाटील प्रकरण जे झालंय ड्रग्सचं, तर या प्रकरणामध्ये थेटपणे दादा भुसेंवर आरोप करण्यात आलेले आहेत आणि या आरोपांची पार्श्वभूमी या सगळ्या आत्ताचं जे काही व्हिडिओ क्लिप आणि जी काही नितेश राणेंनी ही जो फोटो दाखवलेला दिसतो तर त्याची दिसते.
हो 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 हो.
कारण दादा भुसे ज्या पद्धतीने अधिवेशनात आज जे बोलत होते तर अतिशय उग्रपणे किंवा संतप्त होऊन बोलत होते, म्हणजे ते त्यांच्या जिव्हारी लागलेलं आहे. कारण ललित पाटीलचा संबंध थेट दादा भुसेंशी आहे अशा प्रकारची प्रेस कॉन्फरन्स ही सुधाकर बडगुजर यांच्या निकटवर्तीयांनी घेतली होती आणि त्यानंतर नाशिकमध्ये शिवसेनेने या ड्रग प्रकरणावर महामोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये दादा भुसेंचाही काही कार्यकर्त्यांनी निषेध केलेला होता आणि कदाचित त्याचा राग ह्या दादा भुसेंना असावा आणि त्यातूनच हे बडगुजरांचं प्रकरण हे अचानकपणे हे बाहेर आलेलं दिसतंय.
नाही सर, आपण तिकडे येऊच. नेमकं दादा भुसे प्रकरण, ललित पाटील प्रकरण संबंध आणि आताची आलेली ही नाशिक मधली क्लिप, नाशिक मधल्या नेत्याची क्लिप. परंतु बडगुजर आणि सलीम कुत्ता यांचा हा या व्हिडिओ जो सोबत आलेला आहे, तर यांचा संबंध काय आहे?
नाही, हे 2017ला एक लग्न झालेलं होतं नाशिकमध्ये. जग्गी कोकणी म्हणून नाशिकचे एक इसम आहेत, त्यांच्या धाकट्या मुलीचा एक विवाह सोहळा झालेला होता. इथं धर्मगुरू खतीब म्हणून आहे, तर त्यांच्या मुलाशी हा सोहळा झालेला होता. तर जग्गी कोकणी जे आहेत, तर त्यांची जी मोठी मुलगी आहे, तर ती दाऊद इब्राहिमचा जो भाऊ आहे इक्बाल कासकर म्हणून, तर यांना ती मोठी मुलगी दिलेली आहे. आणि त्यामुळे या विवाह सोहळ्याकडे दाऊदच्या फॅमिलीचा विवाह सोहळा असं म्हणून बघितलं गेलं होतं. आणि त्यामुळे 2017ला हा विषय अतिशय चर्चेत आलेला होता. त्यावेळेला तिथे गिरीश महाजनही गेले होते, त्यावेळेला त्यावेळेसचे जे आमदार होते बाळासाहेब सानप तेही गेले होते. असे बरेचसे नेते तिथं त्यावेळेसचे गेलेले होते. आता इतक्यातच
घेऊनच खुलासा केलेला आहे की यामध्ये हे जी पार्टी होती किंवा हे जे लग्न सोहळा होता, इथे भारतीय जनता पक्षाचे देखील अनेक नेते उपस्थित असल्याचा आरोप आता सुषमा अंधारेंनी केला आहे.
सुषमा अंधारेंनी ज्या विवाह सोहळ्याचा जो रेफरन्स दिलेला आहे तो हा याच 2017च्या कोकणी परिवाराचा जो विवाह होता त्या विवाह सोहळ्याचा रेफरन्स दिलेला आहे आणि त्या विवाह सोहळ्याला बडगुजर हे गेलेले होते. परंतु बडगुजर हे 2017ला इतके मोठे नव्हते जितके आज झालेले आहेत आणि जे शिवसेनेमध्ये जे दोन गट झालेले आहेत त्यामुळे या सगळ्या शिंदे गटाचा राग हा बडगुजरांवर दिसतोय. आणि म्हणजे नाशिकमध्ये शिवसेना, विशेषतः उद्धव सेना ही टिकून राहण्यामध्ये ह्या 5-6 लोकांचा सहभाग होता किंवा या 5-6 लोकांच्या पाठबळामुळे किंवा त्यांच्या आधारामुळे नाशिकमध्ये शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना ही टिकून आहे. कदाचित याच दृष्टीने शिंदे गट आज बडगुजरांवर तुटून पडलेला दिसतोय.
सर, ही तुम्ही जे आता सांगताय की दादा भुसे आज प्रचंड संतप्त होते आणि त्यांनी याबद्दल आता म्हटलेलं आहे की यावरती कारवाई झाली पाहिजे, तर हे प्रकरण आता एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपातून समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही सांगताय की बडगुजर हे संजय राऊत यांच्या निकटवर्ती आहेत, ते सभापती राहिलेले आहेत, विरोधी पक्ष नेते राहिलेले आहेत आणि नाशिकमधले मोठे ठेकेदार, कंत्राटदार देखील ते असल्याचं समोर येत आहे. तर हे आता एकमेकांना शह काटशह देण्यातून समोर आलेलं हे प्रकरण आहे.
निश्चितच हे एकमेकांना शह काटशह देण्यातूनच आलेलं आहे. मग अशी एक संदर्भ राहून गेला की 2017 मध्ये बडगुजरांना जिल्हा न्यायालयाने 1 वर्षाची शिक्षा सुनावलेली होती. ती शिक्षा राजकीय स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये होती. लोकसभेची निवडणूक होती 2014 मध्ये आणि त्या निवडणुकीमध्ये बडगुजरांचे काही सरकारी अधिकाऱ्यांबरोबर वाद झालेले होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी काही शिवसैनिकांविरुद्ध गुन्हे दाखल होते. त्या प्रकरणामध्ये बडगुजरांना 1 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्या विरोधात बडगुजर हे हायकोर्टात गेले आणि हायकोर्टात त्यांना दिलासा मिळालेला दिसतोय.
त्यानंतर मात्र विजया रहाटकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या, साधारणतः मला असं वाटतं की 2017-18चा काळ असेल तो, तर त्यांनी स्वतंत्र विदर्भाची मागणी केली होती आणि त्या मागणीमुळे सगळ्या राज्यभरात राज्यच पेटून उठलेलं होतं. आणि त्या 2017च्या काळामध्ये नाशिकमध्ये आलेल्या होत्या. त्यावेळेला बडगुजरांनी इथे आंदोलन केलं होतं मोठं आणि त्या आंदोलनात बडगुजरांना अटक झाली होती. त्यानंतर त्यांना 14 दिवसाची शिक्षा झाली होती, जेलमध्ये टाकण्यात आलेलं होतं. आणि या जेलमध्ये सलीम कुत्ता आणि बडगुजर यांची भेट झाल्याचं आता समजतंय. परंतु त्यांचे किती निकटचे संबंध होते याविषयी अद्यापर्यंत कुठलीही सुस्पष्ट माहिती आलेली नाही किंवा यापूर्वीही बडगुजरांवर अशा प्रकारचे आरोप कधीही झालेले नाहीत. त्यांच्यावर जे झालेले आहेत तर ते राजकीय स्वरूपाचे सगळे आरोप झालेले आहेत, परंतु त्यांच्या कॅरेक्टरविषयी एखाद्या गुन्हेगारी टोळीशी संबंधित हे व्यक्तिमत्व आहे असे आरोप आजवर झालेले नाहीयेत.
नाही, पण बडगुजर यांची काय प्रतिक्रिया आलेली या संदर्भात आतापर्यंत?
बडगुजर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात त्यांनी स्पष्ट केलंय की एकतर हा व्हिडिओ मार्फिंग असू शकतो, दुसरी गोष्ट सार्वजनिक जीवनामध्ये ज्या वेळेला हे सगळी मंडळी वावरत असतात त्यावेळेला ते अनेक विवाह समारंभांना किंवा अंत्यसंस्कारांना हे सगळे लोक जात असतात आणि त्यावेळेला आपल्या सोबत कोण फोटो काढतो किंवा कोण व्हिडिओ काढतो याची माहिती नसते असं बडगुजरांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे अनावधानाने एखाद्या वेळेस सलीम कुत्ता समोर आला आणि तो व्हिडिओ काढला गेलेला असावा असं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. परंतु त्यांनी असंही म्हटलंय की हा व्हिडिओ कदाचित मार्फिंग पण असू शकतो. त्यांनी मार्फिंगच आहे असं म्हटलं नाही, असू शकतो, म्हणजे त्यांनीही ती शक्यता वर्तवलेली आहे. त्यांनी हा सगळा या सगळ्या प्रकरणाचं खापर ॲक्च्युअली हे प्रकरण काढलं आहे विधानसभेमध्ये नितेश राणे यांनी. नितेश राणेंनी आज फोटो जे विधानसभेत दाखवला त्याच्यानंतर या प्रकरणाला उकळी फुटली आणि त्याच्यानंतर आपल्याला दादा भुसेंचा रौद्रावतार आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यामुळे बडगुजरांनी भुसेंवर पलटवार केलेला आहे. त्यांनी राणेंवर कुठल्याही जास्त टीका केलेली नाही, त्यांनी भुसेंवर पलटवार केलेला आहे. आणि भुसेंचं कॅरेक्टर काय आहे, भुसेंनी यापूर्वी जो काय आम्ही शिवसेनेने जो मोर्चा काढलेला होता तर त्या मोर्चाचा राग त्यांच्या मनात असल्यामुळे तो कदाचित त्यांनी हे सगळ्या गोष्टी केलेल्या असतील. आणि भुसे हे अत्यंत भ्रष्ट व्यक्तिमत्व आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. भुसेंनी जो भ्रष्टाचाराचा टिळा लावलेला आहे तो टिळा लावून ते शिंदे गटात गेलेले आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. भुसे हे पाटबंधारे विभागात ज्युनियर इंजिनियर म्हणून काम करत होते आणि तिथं त्यांना बडतर्फ करण्यात आले, त्यांना कामावरनं काढून टाकण्यात आलेलं आहे. तर ते कामावरनं का काढून टाकण्यात आलं होतं, तर त्यावेळेला भुसेंनी भ्रष्टाचार केला होता म्हणून त्यांना काढून टाकण्यात आलं. ही तर नवीनच माहिती होती आपल्या सगळ्यांसाठी की भुसे कुठे सरकारी कार्यालयात कामाला होते माहिती, पण त्यांना कामावरनं काढून टाकलं ही बडगुजरांनी आज नवीन माहिती लोकांसमोर आणलेली आहे. त्याच्यामुळे हा राजकीय स्वरूपाचा हा वाद असावा असं एकमेकांच्या स्टेटमेंटवरनं तरी आज दिसतंय आपल्याला. हा दुसरी एक पार्श्वभूमी आहे.
नितेश राणेंनी हा विषय का उचलला हा एक प्रश्न पडू शकतो. जर काही वर्षापूर्वी जर आपण जर बघितलं तर उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंना नारायण राणे हे उद्धव ठाकरेंचा नेहमीच समाचार घ्यायचे आणि अर्वाच्य भाषेत घ्यायचे. तर त्यावेळेला काही अपशब्द नारायण राणेंनी वापरले होते आणि त्यावेळेला त्याचा राग हा शिवसैनिकांना संबंध महाराष्ट्रात होता आणि राज्यभर वेगवेगळी आंदोलनं झाली होती आणि तसे आंदोलन नाशिकमध्येही झालं होतं. नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर यांनी नारायण राणेंवर गुन्हा दाखल केलेला होता आणि त्या प्रकरणामध्ये साधारणतः तो 2 वर्षापूर्वीचा हा काळ आहे आणि त्या प्रकरणामध्ये त्यावेळेसचे जे पोलीस आयुक्त होते दीपक पांडे हे राणेंना अटक करण्यासाठी चिपळूणला गेलेले होते. म्हणजे सुधाकर बडगुजरांनी जो गुन्हा दाखल केला त्याच्यामुळे नारायण राणेंना अटक करण्याची वेळ आलेली होती आणि ही गोष्ट
हो, त्यांना ते उठवण्याचं ते प्रकरण ते सगळं आहे.
बरोबर, ही गोष्ट हे आता बाहेर निघालेली दिसते आणि तो बदला घेण्याचं काम नितेश राणेंनी केलेलं दिसतंय.
सर, हे सगळं प्रकरण तर समोर येत आहे आणि यामध्ये जो प्रमुख कॅरेक्टर जे आहे, प्रमुख व्यक्ती जे आहे ते म्हणजे सलीम कुत्ता. हा सलीम कुत्ता नेमका कोण आहे?
हा सलीम कुत्ता म्हणजे 1993 ला जे बॉम्बस्फोट घडलेले होते तर त्या बॉम्बस्फोटातला हा प्रमुख आरोपी होता आणि यांनी याच्याकडे शस्त्र यांनी याच्याकडे होते आणि त्यांनी बॉम्बस्फोट घडवण्यामध्ये याचा प्रत्यक्ष सहभाग होता हे स्पष्टही झालेलं आहे. तर सलीम कुत्ता हे कुत्ता नाव का पडलं असेल तर गुन्हेगारी विश्वात जर बघितलं तर हा खटकी, कुत्ता, मिरची असे सगळे नाव असतात आणि ही नावं शक्यतो त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्याशी संबंधित अशी असतात. ऍक्च्युली याचं खरं नाव हे सलीम शेख आहे. सलीम कुत्ता हे त्याचं आडनाव नाही तर सलीम शेख आहे, परंतु तो स्मगलर होता. डोंगरी भागात त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तो एक मोठा गँगस्टर होता. तर तो इतका निर्दयी होता की त्याच्याकडे रानटी कुत्र्याप्रमाणे बघितलं जायचं आणि त्यामुळे त्याचं नाव हे सलीम कुत्ता असं पडलेलं दिसतंय. आणि ही जी काही 93च्या बॉम्बस्फोटाची जी केस उभी राहिली तर मग टाडा कोर्टामध्ये या सलीम कुत्ताने अर्ज केला होता की विनंती अर्ज केला की संपूर्ण केसमध्ये माझं नाव सलीम कुत्ता म्हणून नोंदवू नये तर सलीम शेख म्हणूनच नोंदवावं आणि त्याच्या अर्जाच्या नुसार कोर्टाने देखील तसे आदेश दिले होते आणि ते कुत्ता नाव मग सगळ्या अधिकृतरित्या कागदपत्रांवरनं निघालेलं आहे. आणि हा सगळा सलीम कुत्ताचा हा इतिहास आहे. तो खरं तर मोहम्मद डोसा नावाचा जो गँगस्टर होता तर हा मोठा गँगस्टर होता, तर या गँगस्टरला चा सहकारी होता हा आणि त्याच्यामुळे हा मोठा झाला. आणि मग त्यानंतर त्यांनी मग डोंगरी भागामध्ये अनेक गुन्हे करायला सुरुवात केली आणि ठिकठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले होते. आणि काही वर्षानंतर त्याचा अंडरवर्ल्डशी संबंध आला, मग दाऊदशी संबंध आला आणि मग बाबरी मशीद पाडल्यानंतर जे काही दंगे झाले त्याच्यातही त्याचा सहभाग होता. त्यानंतर जे बॉम्बस्फोट झाले त्यातही त्याचा संबंध होता आणि अशा प्रकारे हा सलीम कुत्ता हा घडत गेलाय.
सर, खूप महत्वपूर्ण माहिती या सगळ्या चर्चेतून समोर आलेली आहे. या संबंधी आपण पुढेही चर्चा करत राहूया. या संबंधीच्या अधिक बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी mymahanagar.com ला व्हिजिट करा. त्यासोबतच आमचे Facebook, twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा आणि YouTube वरती जर हा व्हिडिओ पाहत असाल तर My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.